पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या यूट्यूबर ज्योती मल्होत्राबद्दल धक्कादायक माहिती समोर यायला लागली आहे. इतकंच काय, पाकिस्तानची गुप्तचर संघटना ISI एजंटसोबत ती संपर्कात असल्याचं देखील उघड झालंय. ज्योती मल्होत्राच्या घरातील झाडाझडतीमध्ये तपास यंत्रणांना महत्त्वाची डायरी हाती लागली आहे. बघूयात त्याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर दिल्लीतील पाकिस्तान दूतावासात जो व्यक्ती केक घेऊन गेला होता त्याच तरुणासोबत युट्यूबर JyotiMalhotra पाकिस्तानमधील एका पार्टीत भेटल्याचे फोटो समोर आलेत. याचा आणि ज्योतीचा काय संबंध, याची ज्योतीशी भेट कशी झाली, हे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. त्यामुळे ज्योती मल्होत्रावरील तपास यंत्रणांचा संशय आणखीनच बळावलाय.
एजेंट्स की ज़रूरत होती है पाकिस्तान को, क्योंकि वो हमारी फ़ौज के बारे में कुछ जानकारी पता करना चाहते हैं, हमारे कैंटोनमेंट की इंफॉर्मेशन, हमारी वेपन सिस्टम के बारे में, हमारे जो अलग अलग लीडर्स होते हैं, मिलिट्री लीडर्स, उनके बारे में, इसके सिवाय हमारा मोराल कैसे है, अलग अलग प्रकार की इंफॉर्मेशन होती है जो एजेंट्स के द्वारा ली जाती है। और JyotiMalhotra इस प्रकार की इंफॉर्मेशन पाकिस्तान को दे रही थी, इस प्रकार की खबर सामने आ रही है।
JyotiMalhotra ही पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा असलेल्या ISI एजंटच्या संपर्कात असल्याचं उघड झालंय. ISI agent Ali Hasan आणि JyotiMalhotra यांचा संवाद NIAच्या हाती लागलाय. रॉ एजंट्सबद्दल माहिती काढण्याचा ज्योती आणि अलीचा प्रयत्न होता असा खुलासा देखील व्हॉट्सअप चॅटमधून झालाय. अली हसन, जेव्हा तुम्ही अटारीला गेलात तेव्हा प्रोटोकॉल कोणाला मिळाला होता? ज्योती, कुणाला मिळाला? मला तर मिळालाच नाही. अली हसन, म्हणजे एखादा अंडरकव्हर पर्सन असावा, बघूनच लक्षात येतं ना, त्याला बाहेर काढायचं होतं किंवा त्याला आत घेऊन यायचं होतं. अली हसन, हे माझं काम आहे, त्याला गुरुद्वाऱ्यात आत आणायचं होतं, रूममध्ये दोघांना बसवायचं होतं, अजून करत राहा. ज्योती, नाही, तेवढे वेडे थोडीच होते ते. ज्योती पाकिस्तान गुप्तचर यंत्रणा ISI आणि दिल्लीच्या पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयाच्या सातत्यानं संपर्कात होती. BSF movement आणि रडारसारखी संवेदनशील माहिती ज्योतीच्या क्लाउड स्टोरेजमध्ये सापडली आहे. यामुळे सीमावर्ती भागातील प्रवास तसंच परदेशातील संपर्कामुळे आता ज्योती रडारवर आली आहे. ज्योतीच्या स्मार्टफोन आणि लॅपटॉपची फॉरेन्सिक तपासणी करण्यात आली. क्लाउड स्टोरेजमध्ये BSFच्या हालचाली, रडार लोकेशन आणि उच्च सुरक्षा क्षेत्र दर्शवणारे अनेक व्हिडिओ सापडलेत. ज्योतीचे जीमेल अकाउंट पाकिस्तानी IP वरून अनेक वेळा लॉग इन केल्याचंही समोर आलंय. ज्योती एका आंतरराष्ट्रीय नंबर आणि दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयाशी सतत संपर्कात होती. पाकिस्तानी दूतावासातील कर्मचारी दानिशशी संबंधित बनावट प्रोफाईल असलेल्या चॅट्स आणि ग्रुप्समध्येही ती सहभागी होती.
मैं तो कहता हूँ, मेरे को तो कह के जगते दिल्ली जा रही हूँ, Pakistan का मैंने कोई नाम नहीं लिया।
तो जैसे कल पुलिस लेकर आई, आपकी बेटी की आपसे बातचीत हुई कोई?
मेरी कोई बात नहीं हुई। यहाँ आए, कपड़े चक्के ले गए हैं, 15 मिनट रुके होंगे, कपड़े कपड़े उसने अपने जो काटने थे काटे और चले गए।
तो आगे आप क्या सोचते हैं, आगे आप क्या मांग करते हैं, क्या होना चाहिए?
आगे मैंने क्या मांग करनी है जी, जो होगा होगा ही।
ज्योती मल्होत्राच्या घरातील झाडाझडतीत पोलिसांना महत्वाची डायरी हाती लागली आहे. देश विदेशाशी संबंधित सगळ्या प्रकारची माहिती तिने आपल्या डायरीत नोंदवून ठेवल्याचं समोर आलंय. ज्योतीने 2 वेळा पाकिस्तानचा प्रवास केला. आतापर्यंत कुठे कुठे प्रवास केला याची नोंद. डायरीतील 3 पानांवर पाकिस्तानमधील प्रवासाचा उल्लेख. पाक संबंधातील तिन्ही पानं हिंदी भाषेत लिहिली. उर्वरित 8 पानांवर लिहिण्यासाठी इंग्रजीचा वापर. फिरायला जाताना दिल्लीला जाते असं वडिलांना सांगायची. प्रवास करताना ज्योती डायरी घेऊन जायची. प्रवासात काय काय घटना घडल्या याची माहिती लिहायची. ज्योतीनं एका पानावर I love you असंही लिहिलंय. डायरीत काही औषधांच्या नावांचीही माहिती आहे. एका पानावर मी लवकरच परतेन असंही लिहून ठेवलंय. इंडोनेशिया बालीच्या ट्रिपमध्ये 1 लाख खर्च केल्याचाही उल्लेख. त्यामुळे आता अटकेनंतर युट्यूबर ज्योती मल्होत्राचे एक एक कारनामे उजेडात येऊ लागलेत. Bureau report, Pudhari news.